अकरावी नमन दिवा अकरा रुद्र मारवतीला, बारावी नमन दिवा बारा ज्योतिर्लिंगाला, तेरावी नमन दिवा बळीराजाला, मेघराजाला धर्मराजाला सुख समृद्धी म्हणली नांदन दारावरती. प्रळी वैजनाथाला बारा शिव मारवतीला, औंढा नागनाथाला मावर गडाला, रेणुका माताला अनुसया माताला दत्त दिगंबराला, काशी विश्वनाथाला लोणी सखाराम बापूला गाव दिवा गजाननाला, शिर्डी दिवा साईबाबाला, पंढरपूर विठ्ठल रुक्मिणाला, आळंदी दिवा ज्ञानेश्वराला, जेजुरी गडाला खंडेरायाला, कंपाळाच्या बहिणी कुंकवाला, पायाच्या दिवा जोडव्याला, शंभर वर्षी आविसी दिवा आविष्याला वीस येऊ दे, आविव दिवा मरण येऊ दे, मालका बाळाची विघ्न साडी साथी निघून जाऊ दे.
काही ते तांदूळ काय गहू आहे का ते?
नाही, गहू तांदूळ काय नाही,
नाही,
निर्मळ असतं ते एक गिलास पाणी द्या.
पाणी द्या ना, पाणी चांगलं आहे, निर्मळ आहे.
सरास येतच नाही कुठं, तिथले ओरडून ओरडून कोरडं पडलं.
कुठलं गाव तुमचं?
आपलं माहूरगड नांदेड जिल्हा, रेणुका माता.
आम्ही तिकडे इस्लापूर तिकडे येत असतो कीर्तनाला, बऱ्याच ठिकाणी कीर्तन.
बरोबर. हिमायतनगर, इस्लामपूर, बोदडी, किनवट.
हम्म, हिमायतनगर तिकडे ते ह्याला बी आलतो आम्ही, शेलसुराला अलीकडे हिंगोलीच्या पुढं
हा हा हो
कनेरगाव फाटा.
हो कीर्तन करताय.
हम्म, हम्म, Khadke Maharaj. आम्ही मग पर परळीचेच आहेत. इथं इथं आश्रम बांधलेलं आहे, मंदिरही बांधलं आहे.
बरोबर. खुद परळी
परळीची
आपली सासरवाडी तिथलीच आहे.
मांडव्याची का
आवलगाव.
अवलगावची का?
हो, ते नारवाडी कशी.
येऊ का?
धन्यवाद.